आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृत हा सुवर्णयोग समजला जातो, कारण पुष्य नक्षत्र जे आहे ते नक्षत्रांचा राजा म्हटलं जातं आणि जेव्हा हे पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा सुवर्णयोग साधून येतो आणि त्याला गुरुपुष्यामृत असं म्हटलं जातं. बघा, गुरुपुष्यामृतचा जो दिवस आहे आजचा अत्यंत खास आहे आणि 2024 मधला हा जो गुरुपुष्यामृत योग आहे तो शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. त्यामुळे बघा, काही खास उपाय जे आपल्याला माहीत आहेत गुरुपुष्यामृत दिवशी करायचे ते तुम्ही अवश्य करा. कारण बघा, अशा सुवर्ण योगावर जर आपण काही खास उपाय केले तर येणारं वर्ष आपल्याला सुख समृद्धीचं जातं, शिवाय आपल्या घरामध्ये भरभराट येऊन माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. जर तुम्हाला पैशासंबंधीच्या किंवा आर्थिक समस्यांचा त्रास होत असेल किंवा झालेला असेल तर गुरुपुष्यामृत या दिवशी तुम्ही असे काही उपाय हे केले पाहिजेत, ज्या त्या शुभतिथीला जे ते उपाय करणं आपल्यासाठी खूप फायदेशीर असतं. त्यामुळे बघा, असे काही उपाय आपण आवर्जून करायचे आहेत. त्यापैकीच आज जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो अत्यंत खास आहे. हा उपाय जर तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी येत असतील, धनलाभ होत नसेल, तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नाही किंवा जॉबमधून हवे तसे पैसे मिळत नाही, केलेल्या कामाचे मेहनतीचे आपल्याला पैसे किंवा मोबदला योग्य तो मिळत नाही, नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही, नोकरी लागत नाही, जर अशा समस्या तुमच्या असतील, खूप मेहनत करून देखील आपल्याला योग्य ते फळ त्याचं मिळत नसेल किंवा घरामध्ये आपल्या आर्थिक प्रगती होत नसेल, सुख समृद्धी त्याचबरोबर भरभराट नसेल, तर तुम्ही अवश्य हा उपाय जो आहे तो आज गुरुपुष्यामृत दिवशी करायचा आहे. हा उपाय कधी करायचा, तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर कधीही हा उपाय करू शकता. खूप साधा सोपा उपाय आहे, सर्वांनी आवर्जून करा. स्त्री पुरुष, अविवाहित महिला पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. ह्याला कोणतीच वेळ नाही, तुम्ही अगदी रात्रीपर्यंत हा उपाय करू शकता. कसा करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता या उपायाने काय होतं, जो आपला गुरुग्रह आहे तर तो मजबूत होण्यास मदत होते. आता गुरुग्रह खराब असल्यावरती काय होतं किंवा जर तो कमकुवत असेल तर आपल्या आयुष्यावरती त्याचा काय परिणाम होतो. जर गुरुग्रह आपला कमजोर असेल तर आपल्या आयुष्यामध्ये जी काही आर्थिक प्रगती असते ती होत नाही किंवा केलेल्या मेहनतीचं फळ तुम्हाला योग्य मिळत नाही. कितीही तुम्ही कष्ट करा पण त्याचा योग्य मोबदला तुम्हाला मिळत नाही. चालणारा व्यवसाय बऱ्याच वेळेला ठप्प होतो. आधी खूप छान चालत असतो पण अचानक काय होतं आणि आपला जो व्यवसाय आहे तो बंद पडतो.
पैसा येण्याचे मार्ग बंद होतात किंवा जे घरामध्ये म्हणतो ना आपण सुख समृद्धी ती येत नाही, सतत घरामध्ये आजारपण येतं, त्यामध्ये आपला पैसा खूप वाया जातो आणि पैसा घरामध्ये टिकत नाही. तर असे काही अडचणी किंवा प्रॉब्लेम असतील तर तुमचा गुरुग्रह खराब आहे किंवा कमजोर आहे असं तुम्ही म्हणू शकता. बऱ्याच वेळेला आपण असं म्हणतो की नजर दोष झालेला आहे आपल्या संपत्तीला. तर बघा, आपला गुरुग्रह त्या ठिकाणी मजबूत राहत नाही, कमजोर होतो, म्हणून हे प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकतात. तर मी मुख्य उपाय तुम्हाला सांगतेच, त्याआधी तुम्हाला मी सांगणार आहे आज गुरुपुष्यामृत आहे. तर गुरुपुष्यामृतला किंवा दर गुरुवारी तुम्ही हळदीचे उपाय जर केले ना तर तुमचा गुरुग्रह जो आहे तो चांगला होण्यास मदत होते. आंघोळीच्या पाण्यामध्ये दर गुरुवारी तुम्ही चिमूटभर हळद गोमूत्र टाकून आंघोळ करायची आहे. यामुळे देखील आपला गुरुग्रह बलवान होण्यास मदत होते. तुळशीला चिमूटभर हळद गुरुवारच्या दिवशी अर्पण करायची आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामधल्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. तुम्हाला रोज जमत असेल तर रोज करा, रोज करणं शक्य नसेल तर गुरुवारी तरी या गोष्टी करा. बघा, आपला गुरुग्रह जो आहे तो बलवान होण्यास याने मदत होते आणि आर्थिक तक्रारी किंवा काही प्रॉब्लेम आपल्या आयुष्यामध्ये राहत नाही. तर आता बघूया आजचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहे चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ. आज गुरुपुष्यामृत योग आहे. आज अवश्य घरामध्ये चणा डाळ तुम्ही विकत आणा. चणा डाळीला खूप महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की या चणा डाळीमध्ये म्हणजेच हरभरा डाळीमध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि आज गुरुपुष्यामृत दिवशी या चणा डाळीला खूप मौल्यवान वस्तू समजलं जातं. अगदी सोन्यासारखीच मौल्यवान वस्तू चणा डाळ ही समजली जाते आणि गुरुपुष्यामृत दिवशी अशा प्रकारे चणा डाळीचा उपाय करण्याला खूप जास्त महत्त्व आहे, कारण भगवान विष्णूंचा या चणा डाळीमध्ये हरभरा डाळीमध्ये वास असतो असं म्हटलं जातं. आणि जर तुम्ही गुरुपुष्यामृत दिवशी किंवा दर गुरुवारी अशा प्रकारे या हरभऱ्या डाळीचा किंवा चणा डाळीचा जर उपाय केला तर तुमचा आर्थिक जो प्रॉब्लेम आहे किंवा ज्या काही समस्या आहेत, आर्थिक समस्या, पैशाच्या समस्या, त्या 100% सुटतात आणि आपला गुरुग्रह हा बलवान होतो. त्यामुळे बघा, आपल्याला अशी ही चणा डाळ जी आहे ती आज विकत आणायची आहे. तुमच्याकडे आधीपासूनच चांगली चणा डाळ असेल तर ती तुम्ही वापरू शकता उपायासाठी, पण किडलेली असेल तर मात्र तुम्ही थोडीशी नवीन डाळ विकत आणा.
आता अगदी मूठभर चणा डाळ घ्यायची आहे आणि पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. अगदी अर्धा एक तास ती भिजत ठेवा. नंतर भिजवून घेतलेली चणा डाळ घ्यायची आहे आणि त्याचबरोबर त्या चणा डाळीवरती एक गुळाचा खडा आपल्याला ठेवायचा आहे. आता एखादी वाटी घ्या, त्यावरती भिजवलेली चणा डाळ ठेवा, हा गुळाचा खडा जो आहे तो ठेवा आणि अशा प्रकारे ही वाटी आपल्या देवघरामध्ये जर गायवासरूची मूर्ती असेल तर गायवासराच्या मूर्तीला हळद कुंकू वाहून तिथे आपल्याला हे चणा डाळ आणि गुळाचा खडा जे ठेवलेला आहे तर तो नैवेद्य तिथे ठेवायचा आहे. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला त्या चणा डाळ आणि गूळ जो ठेवलेला आहे त्यावरती फक्त आपल्याला 11 चिमूट हळद टाकायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हात जोडायचे आहेत. तुमची जी काही इच्छा आहे ती आपल्याला बोलून दाखवायची आहे. गायवासराची मूर्ती जरी नसेल तर फक्त देवघरामध्ये आपल्याला असा हा नैवेद्य ठेवायचा आहे. इच्छा बोलून दाखवायची आहे. लवकरात लवकर माझी ती इच्छा पूर्ण व्हावी, यासाठी मला नशिबाची साथ मिळावी अशी तुम्हाला इच्छा व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर एक 10 मिनटं तिथं हे ठेवून आपली जी तुळस आहे तिथे यायचं आहे. तुळशीसमोर देखील आपल्याला अशा प्रकारे ही चणा डाळ आणि गूळ जे आहे ज्यावरती आपण 11 चिमूट हळद टाकलेली होती तर हा नैवेद्य तुळशीसमोर देखील ठेवायचा आहे. पुन्हा नमस्कार करायचा आहे, तुळशीला हळद कुंकू व्हायचं आहे आणि आपली इच्छा पुन्हा बोलून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही भिजवलेली चणा डाळ आणि गुळाचा खडा घेऊन गोशाळेत जायचे किंवा जर तुमच्या घराच्या जवळ गायी असतील, गाय येत असेल तर तिला हे खाऊ घालायचं आहे. हे तुम्ही एखाद्या पेपरच्या तुकड्यावर ठेवू शकता किंवा केळीचं पान घेऊन त्यावरती तुम्ही हे ठेवून अशा प्रकारे गाईला हे खाऊ घालू शकता. आणि त्यानंतर जेव्हा गाय हे खात असेल तेव्हा पुन्हा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं आहे. गाईला आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एखादी चपाती नेली आणि त्यावरती ही भिजवलेली चणा डाळ आणि गूळ ठेवून हा नैवेद्य जर गाईला खाऊ घातला तरीही चालेल. बघा, अशा प्रकारे जेव्हा तुम्ही गुरुपुष्यामृत दिवशी किंवा गुरुवारी हा नैवेद्य जर गाईला खाऊ घातला तर आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. आयुष्यातले आपले अनेक अडचणी या दूर होतात आणि कितीही कठीण इच्छा असू देत आपल्या, त्या लवकरात लवकर पूर्ण होतात म्हणजे होतात. तर बघा, या गुरुपुष्यामृतला आज तुम्ही हा उपाय तर करायचाच आहे, शिवाय तुम्ही दर गुरुवारी देखील हा उपाय करू शकता. आता बघा, जेव्हा आपण गाईला नैवेद्य हा भरवणार आहोत तेव्हा येताना गाईच्या पायाखालची जी माती आहे ती थोडीशी तुम्ही घरात आणा आणि तुम्ही जिथे मौल्यवान वस्तू तुमच्या ठेवत आहात तिथे एखाद्या डबीमध्ये भरून किंवा एखाद्या पिवळ्या कापडामध्ये, पिवळ्या चांगल्या रुमालामध्ये भरून ही माती तुम्ही ठेवा. या मातीमध्ये एक तुळशीपत्र ठेवा आणि जिथे मौल्यवान वस्तू तुम्ही ठेवताय, जिथे स्वच्छ जागा आहे तर त्या ठिकाणी तुम्ही ही ठेवा. बघा, अशी माती जेव्हा आपण गाईच्या पायाखालची घरामध्ये ठेवतो तेव्हा घराला कुठल्याही प्रकारचे नजरदोष होत नाहीत किंवा वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाहीत. तुम्ही कुठल्या तरी महत्त्वाच्या कामाला जाताना ही माती जी आहे तुमच्या मस्तकाला त्याचा टिळा लावू शकता. तुमच्या मुलांना देखील अशा प्रकारे हा टिळा तुम्ही लावू शकता. मुलं अभ्यास करत नसतील, चिडचिड करत असतील किंवा ऐकत नसतील तर त्यांच्यामध्ये देखील तुम्हाला बदल झालेला दिसून येईल. असा हा साधा पण खूप प्रभावी उपाय आहे. मुलं परीक्षेला जाताना त्यांना देखील तुम्ही मस्तकाला थोडीशी माती लावू शकता. तुम्ही स्वतः बाहेर जाताय जॉबला, व्यवसायाच्या ठिकाणी, तिथे तुम्ही स्वतः लावून जाऊ शकता. अवश्य हा उपाय सर्वांनी आज करा. आणि बघा, काही कारणांमुळे तुम्हाला आज गुरुपुष्यामृत दिवशी हा उपाय करणं जमलं नाही तर तुम्ही कुठल्याही गुरुवारी पण हा करू शकता. पण जर तुम्हाला जमत असेल तर आवर्जून आज हा उपाय करा. तुम्ही असा हा उपाय करून गाईला हा नैवेद्य खाऊ घाला. याला वेळ काहीही नाही, तुम्ही दुपारी करा किंवा अगदी रात्री 9-9:30 पर्यंत जरी केला तरीही चालेल. आता बघा, तुम्ही बाहेर आहात कुठेतरी, समजा आता जॉबला आहात तुम्ही व्यवसायानिमित्त, पण तुम्हाला हा उपाय करायचा आहे. चणाडाळ भिजवणं किंवा गुळाचा खडा ठेवणं शक्य नाही, तर काय करायचं आहे, तर तुम्ही केळी विकत घ्या आज आणि अशी ही केळी जी आहेत पिकलेली केळी, ती गाईला खाऊ घाला तुम्ही, तरीही चालेल. फक्त आपल्याला अशा प्रकारे गाईला काहीतरी नैवेद्य हा खाऊ घालायचा आहे. मग तुम्ही केळी घ्या किंवा हिरवा चारा घ्या आणि तो तुमच्या हाताने गाईला खाऊ घाला. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय आज गुरुपुष्यामृत दिवशी करता येईल. हा उपाय जो आहे तो तुम्ही मासिक धर्मामध्ये म्हणजे महिलांनी मासिक धर्मामध्ये करू नये किंवा सुतक विटाळ असेल तरी देखील तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.